सो विसरलो मी काय बोलायचं होतं. एकच मिनटं, एकच मिनटं. चालू ठेव, चालू ठेव. हां, हॅलो एव्हरीवन, मी रोहित, मी Traveller Rohit परत आलो आहे 3 वर्षांनी. I guess 3च वर्ष असावेत, बहुतेक 4 वर्ष पण राहू शकतात, कारण मी माझा लास्ट व्हिडिओ जो होता तो I guess 3-3.5 वर्ष पहिले पोस्ट केला होता. लास्ट व्हिडिओ म्हणजे लास्ट YouTube video. So त्यावेळेस मी बोललेलो की आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये हे बघू, ते बघू, आणि तो नेक्स्ट व्लॉग कधी आलाच नाही. बट आत्ता मला तुम्हाला सांगताना खूप असं भारी वाटतं आणि खूप जास्त एक्सायटिंग वाटतंय की आपण यूट्यूबवरती परत आलो आहे आणि खूप सारे नवीन ट्रॅव्हल स्टोरीज तुम्हाला मी सांगणार आहे, माझे एक्सपिरियन्सेस मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याचसोबत इन्फॉर्मेशन जे माझं USP राहिलं आत्तापर्यंत तो की तिथे जाऊन तुम्ही कोणते लोकेशन्स बघायचे, कुठे फिरायचं, कुठे जेवायचं आणि स्टेजचे लोकेशन असतील आणि काही युनिक एक्सपिरियन्सेस प्रत्येक लोकेशनचे ते मी तुम्हाला सांगेल. सो I am sorry की मी भरपूर दिवस इनॅक्टिव्ह होतो ऑन यूट्यूब. इंस्टाग्रामवरती तसं मी आहे. तुम्ही जर का मला इंस्टाग्रामवरती फॉलो नसेल केलं तर तुम्ही चेक करू शकता पेज, तुम्हाला आवडलं तर ते पण एकदा बघा. चॅनलची लँग्वेज आहे ना, मी फिक्स नाही ठेवणार आहे की मराठीच बोलायचं किंवा हिंदी बोलायचं आहे. अगर मुझे लगता है कि मैं हिंदी में कंफर्टेबल हूँ तो मैं हिंदी में बात करूँगा, और अगर मुझे लगता है कि मैं मराठी में कंफर्टेबल हूँ तर मी मराठीत बोलेल. सो बघूयात, अजून काहीच प्लॅन नाही केला मी, बट I guess मी हम्पीपासून स्टार्ट करेल. सो हम्पीचे 3 ते 4 व्हिडिओज येतील यूट्यूबवरती, ज्यामध्ये मी ऑफबीट लोकेशन्स, परत ऑफबीट एक्सपिरियन्सेस, भरपूर काही एक्सपिरियन्सेस आहेत तिकडं, आणि बघूयात अजून काय येतं आहे. तुम्हाला कोणते कोणते व्हिडिओज बघायला आवडतील ते सुद्धा मला सांगा. मे बी व्लॉग लगेच नाही येणार, बट थोडं डॉक्युमेंटरी टाईप पण व्हिडिओ मी बनवायला ट्राय करेल, कारण मी आत्ताच इंस्टाग्रामवरती गणपतीचे एक 2-3 व्हिडिओज मी ट्राय केले डॉक्युमेंटरीच्या जॉनरमध्ये बनवायला. सो या व्हिडिओसाठी एवढंच. मी तुम्हाला म्हणणार नाही लगेच, आणि ते चांगलं पण नाही वाटणार की लगेच बोलून की हां तुम्ही सबस्क्राईब करा माझ्या पुढच्या व्हिडिओसाठी, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलो आणि पुढचा व्हिडिओ कधी आलाच नाही. बट यावेळेस मी नक्कीच टाकेल, कारण माझ्यासोबत कॅमेऱ्याच्या मागे पण एक पर्सन आहे, जी व्यक्ती मला सोडणार नाही. पुढचे यूट्यूब व्हिडिओ पण आपण एक 5-6 दिवसाच्या आतमध्येच हम्पीचा आपण पोस्ट करू, त्यासाठी तुम्ही मला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाकी मग गप्पा गोष्टी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करूयातच. चलो बाय बाय. काय माहिती कसं बोललोय मी. और एक आणि हां, <laughs> काही वेळेस.